बासुंदी खाताय सावधान, इथे घडली खळबळजनक घटना. हल्ली हॉटेल, बेकरी दुकानातील खाद्यपदार्थ खाण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर खरेदी करतात. परंतु ते पदार्थ किती दिवसाचे असतात याची खात्री नसते. त्यामुळेच अनेक वेळा विषबाधासारखे धक्कादायक प्रकार उघडकीस येत असतात. मात्र पंढरपूर शहरात असाच एक प्रकार उघडकीस आला असून इसबावी येथील एका कुटुंबातील लोकांना बासुंदी खाल्ल्याने विषबाधा झाली आहे. त्यातील दोन सदस्यांना पुणे येथील दवाखान्यात दाखल करण्यात आलं. मात्र त्यावर अन्न भेसळ प्रतिबंधक विभागातील अधिकारी चिरीमिरीसाठी कोणतीही कारवाई करताना दिसत नाहीत. त्यांच्या आशीर्वादानेच हे दुकानदार सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत.
1 जून रोजी माझे आई वडिलांचा लग्नाचा वाढदिवस होता व मिसेसचा वाढदिवस होता. त्या दिवशी आम्ही दुपारी 4च्या दरम्यान मंगळवेढेकर गुरुकृपा इथून बासुंदी 1 किलो घेतली होती. 1 किलो बासुंदी घेतल्यानंतर ती संध्याकाळी 10 वाजता वाढदिवस केल्यानंतर आम्ही जेवण केलं. जेवण केल्यानंतर रात्री 2 नंतर उलट्या व जुलाबाचा त्रास चालू झालेला. त्या त्रासात साहेब असं इतक्या प्रमाणात त्रास झाला की घरातील 9 पेशंट जास्त प्रमाणात आजारी होते. त्यानंतर आम्ही कॉटेजला गेलो. कॉटेजला आमचे 6 पेशंट होते आणि वात्सल्य म्हणून इसबावीला हॉस्पिटल आहे तिथं 2 पेशंट होते. सांगायचं एवढंच तात्पर्य, बासुंदी ही कधी जी आहे, कशासाठी केलेली आणि कधी कधी खाल्लेली जाते हे त्यांनी कुठल्याही प्रकारे सांगत नाहीत की बाबा एवढ्या कालावधीत ही खावी लागते. आणि ही आपल्या पंढरपुरात तीर्थक्षेत्र असल्यामुळे चार वाऱ्या असतात. 4 वाऱ्यात दुधाचं प्रमाण जास्त आहे, दुधात बासुंदीचं प्रमाण जास्त आहे, बासुंदी वारीत जास्त प्रमाणात चालते. तर अशा प्रकारे जर फूड पॉयझनिंग होत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. आज गेले किती शनिवारपासून, शनिवारी फर्स्ट डे होता, अजूनपर्यंत आमचे वडील त्यांचा BP low प्रमाणात आहे. आई वडील ह्यांनाही आम्ही पुण्याला घेऊन गेलेलो आहे. मिसेस माझी सातारला आहे. हे इथल्या हे पोलिसांचे सुद्धा इतकं हे की बाबा त्यांना सकाळी आम्ही 4:30ला फोन केला, 7:30 वाजता प्रशासन आलं. फूड इन्स्पेक्टर 11:30 वाजता आले दुपारी. म्हणजे ह्या ज्या कालावधीत आहे तो कमीत कमी 10 ते 11 तासाचा कालावधी गेला. कशासाठी गेला? आम्ही फोन केल्यानंतर तुमचं काम आहे बाबा लवकरात लवकर येणार, तिथून पुढे आल्यानंतर तुम्ही आमचं सॅम्पल घेतलं. सॅम्पल घेतलं तुम्हाला दोष कमी प्रमाणातच आढळणार. जे सकाळच्या प्रमाणात दोष होते ते त्या दुपारच्या प्रमाणात नव्हते ना. जे पोलिसांनी आमच्याकडून सगळा जबाब लिहून घेतला आणि फूड इन्स्पेक्टर आले, त्यांनी पूर्ण प्रमाणात जबाब लिहून घेतला. सांगायचं की गेल्या एक महिन्याखाली सांगोलीची एक मुलगी 6 वर्षाची, ती सुद्धा बासुंदी खाल्ल्यामुळे एक्सपायर झालेली आहे. त्यातले 6 कुटुंबातील 6 जण आजारी होते. त्याच्यानंतर 2 ते 3 महिन्याखाली मंगळवेढ्याचे 2 लहान मुलं एक्सपायर झालेले आहेत. तर हे का होते आणि हे झाल्यानंतरही प्रशासन त्याच्यावर का कारवाई करत नाही? आणि त्यातल्या त्यात फूड इन्स्पेक्टर काय करतात, कुणाला कुठल्या प्रकारचे किती प्रकारे हप्ते चालत, ह्या सगळ्याची मला शहानिशा करायची आहे. आणि माझ्याही आता रिपोर्ट आल्यानंतर मी त्याच्यावर पूर्णपणे ताकदीने आम्ही 4 ते 5 जण केसेस करतोय. जुने जे एक्सपायर झालेले जी मुलगी आहे सांगोलची आणि जे मंगळवेढीचे दोन, ते दोघंही त्यांचे आईवडील मला येऊन भेटलेले आहेत. तेही माझ्यासोबत बाबा तक्रार करायला तयार आहेत. मी त्यांना जाऊन अजून एकदा भेटणार आहे की बाबा अशाची घटना त्यांना पूर्णपणे अजून एकदा सांगणार आहे. त्याच्या अगोदरही 5-6 दिवसाखाली सुद्धा गुंड म्हणून आहेत, त्यांनाही या प्रकारचा त्रास झालेला होता. का होते मग कारवाई का होत नाही, प्रशासन काय करते, ह्याचा मला प्रशासनाला जाब विचारायचा आहे. फूड इन्स्पेक्टर काय करतात, कुणाला किती प्रमाणात हप्ते चालू आहेत, ह्याचाही मला पूर्णपणे जाब विचारायचा आहे प्रशासनाला. आणि विशेष
बासुंदी कोणत्या ठिकाणाहून घेतली होती आणि तुम्हाला फूड इन्स्पेक्टर आल्यानंतर त्यांना माहिती देण्यात आल्यानंतर त्यांनी तुम्हाला काय म्हणजे कशा प्रकारचं सहकार्य केलेलं आहे?
बासुंदी छत्रपती शिवाजी महाराज चौकात डाव्या हाताला गेल्यानंतर गुरुकृपा मंगळवेढेकर म्हणून त्यांच्या तिथून मंगळवेढ्याचे माळी म्हणून आहेत मला असं कळतंय, त्यांची ते बासुंदीचं दुकान आहे. गेले कित्येक वर्ष ते तिथं बासुंदी विकतात. तिथून ते घेतली होती आम्ही. आणि फूड इन्स्पेक्टर दुपारी 11-12च्या दरम्यान आले. ही घटना घडलेली होती रात्री 2ला. आम्ही हे फूड इन्स्पेक्टरला इथले स्थानिकचे सगळे लोक किंवा हॉस्पिटल डॉक्टर वगैरे 6-7ला फोन करत होते, पण दुपारी ते 11-12 वाजता आले. त्यांनी माझ्याकडून सॅम्पल वगैरे घेऊन गेले. सगळं म्हणजे आमचे जे सॅम्पल्स होते ते बासुंदीचा सॅम्पल वगैरे घेऊन गेलेत. त्याचा रिपोर्ट मिनिमम 1-2 48 तासात यायला पाहिजे. आज तिसरा दिवस आहे, अजून त्याचा काही रिपोर्ट आलेला नाही. खंत ह्या गोष्टीचं आहे की ज्या गोष्टीचे एक तासाची पण एक तासात खूप वेळ एक दिवस खूप झाला, त्या गोष्टीला 3-3 दिवस आम्हाला वाट बघावी लागते. आणि काय रिपोर्ट येणार आहे तर हे अशा गोष्टीच आहे. आज तुम्ही ब्लडचा रिपोर्ट बघा, आमचा सगळ्यांची शुगर वाढलेली आहे. सगळे जे आम्ही 6च्या 6 पेशंट कॉटेजला होतो, 2 पेशंट इकडे, सगळ्यांची शुगर वाढलेली आहे. हे 6 रिपोर्ट. आता बासुंदीचा रिपोर्ट फक्त हेच आहे. सांगायचं एवढंच आहे, फूड इन्स्पेक्टर जे आहेत त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची ह्याच्यात म्हणावं तशी दखल घेतलेली नाही आहे. पाहिजे तसं आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही आहे.
त्या चेकिंगसाठी आलेल्या फूड इन्स्पेक्टरचं नाव काय आहे आणि त्यांनी पुढील कारवाई त्या दुकानदारावरती काय केली?
माझ्या अंदाजे त्यांचं भुसे आडनाव आहे. भुसे साहेब इन्स्पेक्टर आहेत ते. आणि मला असं आश्वासित केलं की त्यांनी बाबा आम्ही इथून पुढे बासुंदी विकून देणार नाही. म्हणजे ज्या दिवशी माझ्यासोबत असं घडलं म्हणजे रविवार, आज बुधवार आहे, मला असं कळतं की अजूनही बासुंदी तिथं विकली जात आहे. तर का तो कुठल्या प्रकारे कशा प्रकारे हप्ते देतो ह्याचाही शहानिशा केली पाहिजे साहेब.